नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजारभाव या युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आजचे सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करू कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अमरावती यावंकालेली एकोणीसशे चौऱ्याहत्तर क्विंटल किमान आहे चार हजार एकशे पन्नास कमाल आहे चार हजार तीनशे एकवीस दर आहे चार हजार दोनशे पस्तीस रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे नागपूर आवकालेली दोनशे चौतीस क्विंटल किमान दर आहे तीन हजार आठशे कमाल दर आहे चार हजार दोनशे पन्नास सर्वसाधारण दर आहे चार हजार एकशे अडतीस रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे गंगाखेड जिल्हा परभणी आवकलेली पंधरा क्विंटल किमान दर आहे चार हजार तीनशे कमाल दर आहे चार हजार चारशे सर्वसाधारण दर आहे चार हजार चार तीनशे रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे राजा जिल्हा बुलढाणा अवखालेले तीन क्विंटल किमान दर आहे चार हजार कमाल आणि सर्वसाधारण दर आहे चार हजार रुपये